पुढच्या बातमीकडे. राज ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये आज शिवतीर्थावरती मनसेची बैठक होणार आहे. मनसेचे नेते, प्रवक्ते आणि शहराध्यक्षांची बैठकीला उपस्थिती असेल. थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होईल. युती संदर्भामध्ये बैठकीत चर्चा होते का याकडे अर्थातच लक्ष असेल. आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची तोफ आज संध्याकाळी पाच वाजता मीरा भाईंदरमध्ये धडाडणार आहे. मनसैनिकांनी मराठीच्या मुद्द्यावरनं मीरा रोडमधील एका व्यापाऱ्याला मारहाण केली होती. त्याच्या विरोधात मीरा भाईंदरमधल्या सर्व अमराठी व्यापाऱ्यांनी चार जुलैला आपली दुकानं बंद करून डीसीपी कार्यालयावरती मोर्चा काढला होता. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी मनसेनेही आठ जुलैला marathi अस्मितेसाठी मोर्चा काढला. या marathi मोर्चाला मिळालेल्या अभूतपूर्व प्रतिसादाबद्दल मनसे अध्यक्ष raj thackeray आज मीरा भाईंदरमध्ये marathi जनतेचे आभार मानण्यासाठी येत आहेत. तसंच पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचं सुद्धा राज ठाकरेंच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. त्यामुळे आजच्या दौऱ्यामध्ये raj thackeray काय बोलणार याकडे लक्ष असेल. आणि मीरा भाईंदरच्या नाक्या नाक्यावरती raj thackeray यांच्या स्वागताचे बॅनर्स लागले आहेत. मीरा रोडच्या नित्यानंद नगर इथल्या चौकात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी prabhakar kudalkar यांनी.
मनसे अध्यक्ष raj thackeray हे आज मीरा रोड येथे येणार आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी मनसेबरोबर शिवसेनेनेही बॅनरबाजी केलेली आहे. आपण जर बघितलं तर या मीरा रोडच्या नित्यानंद नगर येथे या चौकाच्या ठिकाणी सुबोध कालसेकर हे जे शाखा प्रमुख आहेत त्यांनी raj thackeray यांचं हार्दिक स्वागताचं बॅनर लावलेले आहेत. मीरा भाईंदरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गट आहेत त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि आपण जर बघितलं तर असेच बॅनर मीरा भाईंदरच्या शहरामध्ये ठिकठिकाणी लागलेले आहेत. raj thackeray यांचा आज जो दौरा आहे, सभा आहे, त्या सभेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं हा पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि समर्थन दिलेलं आहे. prabhakar kudalkar, ABP Majha, mira bhayandar.
दरम्यान राज ठाकरेंनी आजच्या भाषणामध्ये काय म्हटलं पाहिजे याबद्दल रेल्वे प्रवाशांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे प्रतिनिधी prabhakar kudalkar यांनी.
क्या बोल सकते हैं, अभी तो पब्लिक तो सब मिलजुल के ही रहते हैं, ऐसे कुछ नहीं. अभी इलेक्शन आया है, इलेक्शन के मार्फत ये काम किया जा रहा है, वोटिंग के लिए किया जा रहा है. जनता हर हिंदू मुस्लिम सिख सब मिल के रहते हैं, सब प्रवास करते हैं, सब अच्छे से करते हैं, इसमें पब्लिक को कोई परेशानी नहीं है.
और इस टाइम पे मेरे ख्याल से तो marathi और हिंदी को लेके वॉर होना ही नहीं चाहिए, क्योंकि इस टाइम ए आई का ज़माना चल रहा है. इस टाइम सब ए आई के ऊपर हाई लेके जा रहे हैं, मतलब ऊपर लेके जा रहे हैं, पर यहाँ पे ऐसा ही चल रहा है. और ये सब बस एक पॉलिटिशियन मामला है जो वोट्स पाने के लिए करना चाहते हैं वो.
हम तो काम पे जाता हूँ, कुछ प्रॉब्लम नहीं होता. हम भी बीस साल से इधर है, कुछ प्रॉब्लम नहीं होता है. हम रोज़ काम पे जाता है. marathi लोग हमारा दोस्त है, सब लोगों के साथ एक साथ मिल के काम करता हूँ, कुछ कभी प्रॉब्लम नहीं हुआ.
मनसे नेते avinash jadhav यांनी राज ठाकरेंच्या दौऱ्यावरती प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.